श्री स्वामी समर्थ. आता हनुमान जयंती येत आहे. या हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपल्याला हनुमानजींची कोणती कोणती सेवा करावयाची आहे किंवा आपल्याला सांध्यांचे दुखणे असतील, हाडांचे दुखणे असतील किंवा इतर कोणतेही आजार असले तर आपण हनुमानजींचे कोणते स्तोत्र वाचू शकतो याबाबत या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बघा, आपण 21व्या शतकात पदार्पण करत आहोत, पण आपल्या जुन्या काही ऋषीमुनींनी आपल्याला जे मंत्र स्तोत्र अभ्यासपूर्वक जे दिले आहेत त्याचा आपल्या जीवनावर व आपल्या आयुष्यावर नक्कीच परिणाम होत असतो. त्यामुळे ते मंत्रस्तोत्र आपल्यासाठी जीवनदायिनी किंवा संजीवनी प्राप्त करून देणारे आहेत. त्यातीलच काही जे स्तोत्र आहे ते हनुमानजींचे, ते खूप असे महत्त्वाचे स्तोत्र आहे. गोस्वामी तुलसीदासांनी हनुमानजींवर जेव्हा त्यांना शरीराच्या पीडा होत होत्या त्यावेळेस काही स्तोत्र लिहिलेले आहे. ते स्तोत्रामुळे आपल्याला खूप काही आपल्या शरीरात शारीरिक व्याधीमध्ये बदल होऊ शकतो. म्हणजे स्तोत्र वाचन केल्यानंतर आपली मनाची स्थिती बदलते आणि मनाची स्थिती बदलल्यानंतर आपोआपच आपली शारीरिक स्थिती देखील बदलत असते. त्यामुळे या स्तोत्राचा वापर शक्यतो मनाशी निगडीत असल्यामुळे जर मन आपलं निरोगी असेल तर शरीर नक्कीच निरोगी राहत असतं. त्यासाठी या स्तोत्राचं वाचन आपल्याला करावयाचं आहे. मग हे स्तोत्र कोणतं आहे? तर गोस्वामी तुलसीदासांनी हनुमान बाहुक हे स्तोत्र आपल्याला वाचावयास सांगितलेलं आहे. हे स्तोत्र वाचल्यामुळे आपल्या मनातील नकारात्मकता दूर होऊन आपल्याला शरीरातील जिथे जिथे काही व्याधी असतील, कुणाला सांधेदुखी असेल, हाडांचा आजार असेल, मणक्याचा आजार असेल, घशाचा आजार असेल किंवा इतर कोणतेही आजार असेल तर हनुमान बाहुक या स्तोत्राचा पाठ आपण जर केला तर त्यापासून आपल्याला रिलीफ मिळण्यासाठी खूप मदत होत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला आपली जी वैद्यकीय ट्रीटमेंट आहे तीसुद्धा चालू ठेवावयाची आहे. आपल्याला याच्यामुळे आपल्या मनाची स्थिती सुधारून जी गोळी औषधे आपण घेत आहोत त्याचेसुद्धा चांगले रिझल्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामुळे हनुमान बाहुक हे खास आपल्या शरीराच्या व्याधीवर त्यांनी गोस्वामी तुलसीदासांनी रचले हे स्तोत्र आहे.
44 याच्यामध्ये ओव्या आहेत. ह्या ओव्या आपण हनुमान जयंतीपासून सुरुवात करायची आहे. हनुमान जयंतीपासून सुरुवात करून 21 दिवस सलग आपल्याला हे स्तोत्र वाचायचे आहे. स्तोत्र वाचताना आपण संकल्प करायचा आहे. आपल्याला कुठला आजार असेल तर त्या आजारापासून मुक्तता पाहिजे असेल तर संकल्प करून आपल्याला ही सेवा करावयाची आहे. त्यामुळे 21 किंवा 26 दिवसाचा आपल्याला संकल्प करावयाचा आहे. हनुमान जयंतीपासून सुरुवात करून आपल्याला 21 दिवस सलग हा स्तोत्राचं पठण करावयाचं आहे. खूप चमत्कारिक असे फायदे या स्तोत्राचे आपल्याला बघावयास मिळतील. त्याचबरोबर आपली जी डॉक्टरांनी सांगितलेली औषधं देखील आपल्याला सोबत घ्यावयाचे आहे. पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला नक्कीच या हनुमान बाहुकचा पाहायला मिळणार आहे. वाचताना मात्र आपण एक ग्लासभर पाणी आपल्या समोर ठेवावयाचे आहे आणि मग वाचन झाल्यानंतर दररोज ते पाणी आपल्याला 21 दिवस प्यावयाचे आहे. अशा प्रकारे हनुमान बाहुकचा पाठ केल्यानंतर 100% आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. या दिवशी हनुमानजींची केलेली उपासना फलीभूत होत असते किंवा या दिवशीपासून जर आपण हनुमानजींची सेवा करायला सुरुवात केली तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्कीच चांगले बदल घडून येताना दिसतील. हे वर्ष हे मंगळाचं आहे, म्हणजे मंगळाचं वर्ष. या वर्षामध्ये जर आपण हनुमानजींची सेवा केली किंवा कुणाकुणाला साडेसाती आहे चालू आहे तर अशा वेळेस आपण हनुमान चालिसा, बजरंग बाण, हनुमान बाहुक या स्तोत्रांचं जर आपण पठण केलं तर 100% आपल्याला खूप फायदा बघावयास मिळणार आहे. हनुमानजी एक शक्तिशाली अशी शक्ती आहे किंवा दैवत आहे. कलयुगामध्ये त्यांचा वावर नेहमी आहे, त्यामुळे लवकर प्रसन्न होणारे असे ते दैवत असल्यामुळे आपण जर ती सेवा केली तर आपल्याला नक्कीच फलीभूत होणारी आहे. हनुमान जयंतीच्या या पर्वावर सगळ्यांनी ही सेवा करून आपल्या आजारापासून मुक्तता करून घ्यावी. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय हनुमान.